आज आपण मस्त असे kurkurit sabudana vada पाहणार आहोत. हे साबुदाणा वडे अगदी झटपट तयार होतात. 10 ते 15 मिनिटांमध्ये हा sabudana vada तयार होतो. आपण आज बारीक साबुदाणा वापरून साबुदाणे वडे बनवणार आहोत. तर बारीक साबुदाणा वापरल्यामुळे आपल्याला साबुदाणा जास्त भिजवण्याचीही गरज नाही. कमी वेळेमध्ये साबुदाणा खूप छान भिजतो. आपले इथे किती कुरकुरीत असे हे वडे तयार झालेले आहेत. बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून असे सॉफ्ट हे वडे तयार झालेले आहेत. बघू शकता, मी तुम्हाला एक वडा फोडून दाखवते. बघू शकता किती असे सॉफ्ट वडे इथे तयार होतात. तर हे वडे तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा उपवासाच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता. खूप टेस्टी असे लागतात हे वडे खायला आणि बनवायलाही अगदी सोपे आहेत. तर आज आपण मस्त असे कुरकुरीत साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तेही अगदी झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने वडे कसे बनवायचे ते आज पाहणार आहोत. सगळ्यांना रामकृष्ण हरी. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur किचनमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी आषाढी एकादशी निमित्त अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये साबुदाणा वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात आणि साबुदाणा वडे कसे बनवायचे ते पाहूयात. तर इथे बघू शकता मी साबुदाणा 2 ते 2.5 तास भिजवून घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला जास्त भिजवण्याची अजिबात गरज नाही. कमी वेळेमध्ये सुद्धा हा साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो. मी फक्त हा साबुदाणा 2.5 तासच भिजवून घेतलेला आहे. तर बघू शकता किती व्यवस्थित असा इथे साबुदाणा भिजलेला आहे. मी तुम्हाला हाताने सुद्धा हा साबुदाणा दाबून दाखवते. बघू शकता किती असा व्यवस्थित आपला इथे साबुदाणा भिजलेला आहे. छोट्या साबुदाण्याने खिचडी मोकळी सुटसुटीत होते आणि वडेही खूप टेस्टी होतात. तर मी इथे एक मोठा कप साबुदाणा घेतला होता, तर तो भिजून डबल झालेला आहे. तर आता आपण sabudana vada करण्यासाठी पुढील साहित्य घालूया त्याच्यामध्ये. त्यानंतर मी इथे मला जेवढे वडे बनवायचे तेवढेच मी ह्या बाउलमध्ये साबुदाणा घेतलेला आहे. याच्यातला काही साबुदाणा मी बाजूला काढून ठेवलेला आहे, तो खिचडीसाठी किंवा खीरसाठी वापरता येतो. त्यानंतर मी इथे छोटे छोटे 4 ते 5 बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी उकडवलेले आहेत. कधी पण sabudana vada बनवण्यासाठी छोटे छोटेच बटाटे वापरायचे आहेत. हे छोटे छोटे बटाटे खायला टेस्टी असतात आणि मोठे बटाटे चवदार नसतात. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी किंवा उपवासासाठी असे छोटे छोटे बटाटेच वापरायचे आहेत. तर मी इथे छोटे छोटे 4 ते 5 बटाटे कुकरला उकडून घेतलेले आहेत अगोदरच. आता ते हाताने आपण मॅश करून ह्याच्यामध्ये टाकूयात किंवा तुम्ही किसणीच्या मदतीने देखील ह्याच्यामध्ये किसून घालू शकता बटाटा. आपण sabudana vada बनवतोय तर एक अर्धा बटाटा मोठा मोठा राहिला तरी पण काहीच हरकत नाही. तर ते बघू शकता मी अशा प्रकारे बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता हा मॅश केलेला बटाटा आणि साबुदाणा एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि एक अर्धा मोठा मोठा बटाटा राहिला असेल तो सुद्धा हाताने बारीक करून घ्यायचा आहे मिक्स करता करता. त्यानंतर मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे अशा प्रकारे जाडसर. sabudana vada बनवताना शेंगदाण्याचा कूट जाडसर ठेवायचा आहे, कारण जाडसर शेंगदाण्याचा कूट खाताना खूप छान लागतो वड्यामध्ये. तर मी इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. तर यातले आपल्याला 5 ते 6 चमचे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये मी 6 चमचे घालून घेतलेले आहे शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मिरे पावडर घालून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर जिरे ह्याच्यामध्ये नाही टाकले तरी पण चालतील. उपवासाला जर जिरे खात असाल तरच जिरे टाका ह्याच्यामध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. तर मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. मी इथं 2 ते 3 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत आणि त्याची 1 चमचा पेस्ट मी इथे वापरलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता हे सगळं हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. sabudana vada बनवताना तुम्ही ह्याच्यामध्ये शिंगाड्याचं पीठ देखील घालू शकता किंवा आरारोटचं पीठ देखील घालू शकता किंवा राजगिऱ्याचे पीठ देखील घालू शकता. त्याने सुद्धा आपले साबुदाणा वडे खूप कुरकुरीत असे तयार होतात. पण आज माझ्याकडे कसलंही पीठ नाहीये, नाहीतर मी sabudana vada बनवताना त्याच्यामध्ये शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिरा पीठ, आरारोट पीठ हे घालून घेत असते 2 ते 3 चमचे. त्याने आपले वडे एकदम कुरकुरीत होतात. तर आपण आज इथे sabudana vada बनवण्यासाठी बारीकवाला साबुदाणा वापरलेला आहे, त्याने सुद्धा आपले वडे खूप कुरकुरीत होतात. तर साबुदाण्यासाठी हे बॅटर तयार झालेलं आहे. याचे आपण आता साबुदाणे वडे घालून घेऊयात. तर साबुदाणे वडे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे ठेवू शकता. आपण आता या बॅटरचे sabudana vada बनवून घेऊया. तर sabudana vada बनवण्यासाठी मी इथे छोटे छोटे आकाराचे sabudana vada बनवते. तर छोटा गोळा घेतलेला आहे मी sabudana vada बनवण्यासाठी. तर तो हातावरती असा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर हातावर गोल करायचा आहे आणि थोडासा त्याला प्रेस द्यायचा आहे अशा प्रकारे, आणि साईडने चिरल्यास हाताने व्यवस्थित करून घ्यायचा आहे तो वडा. sabudana vada बनवताना जास्त पातळही बनवायचा नाही आणि जास्त जाडही बनवायचा नाही, मीडियम असा बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला sabudana vada बनवून घ्यायचा आहे. तुम्ही जाडी पाहू शकता साबुदाणा वड्याची, इथपर्यंत असा जाड आपल्याला sabudana vada बनवायचा आहे. अशा प्रकारे जर sabudana vada बनवला, sabudana vada मस्त फुगतो, अजिबात आतनं कच्चा राहत नाही, बाहेरनं कुरकुरीत तळला जातो आणि आतमध्ये असा सॉफ्ट असा हा वडा तयार होतो. त्यामुळे मी अशा प्रकारे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम साईजचे इथे मी sabudana vada बनवते. तर अशा प्रकारे sabudana vada बनवून घ्यायचा आहे.
तर मी तुम्हाला दुसराही इथे sabudana vada बनवून दाखवते. वडा बघू शकता, त्याच प्रकारे मी इथे दुसराही sabudana vada करून घेतलेला आहे. sabudana vada जास्त जाड केल्याच्या नंतर आतमधनं ते पिठळ पिठळ लागतात आणि व्यवस्थित तळले देखील नाही जात, त्यामुळे sabudana vada बनवताना अशाच प्रकारे बनवून घ्यायचा आहे. तर आता इथे राहिलेल्या पिठाचे देखील मी अशा प्रकारे साबुदाणा वडे बनवून घेत आहे. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला एकसारखे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर तेवढ्या पिठाचे आपले इथे 10 ते 12 वडे झालेले आहेत. मी इथे छोटे छोटे वडे करून घेतलेले आहेत, त्यामुळे इथे 10 ते 12 वडे झालेले आहेत. तुम्ही जर मोठे मोठे वडे केले तर तिथे इथे तुमचे 7 ते 8 वडे तयार होतील. तर अशा प्रकारे आपल्याला इथे वडे तयार करून घ्यायचे आहेत. आता हे तयार झालेले वडे आपण तळून घेऊयात. sabudana vada बनवताना त्याच्यामध्ये कोथिंबीर घालू शकता जर तुम्ही उपवासाला खात असाल तर. मी इथे खात नाही त्यामुळे मी कोथिंबीर टाकलेले नाहीत. आता हे तयार केलेले वडे आपण तळून घेऊयात. त्यानंतर इथे साबुदाणा वडे तळण्यासाठी मी इथे गॅस पेटून कढईमध्ये तेल ठेवून घेतलेलं आहे. मी इथे वडे तळण्यासाठी शेंगदाणा तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर तूप देखील इथे वापरू शकता किंवा जे काही तुम्ही उपवासाला तेल खाता ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. उपवासाला किंवा sabudana khichdi बनवताना डालडा कधीही वापरायचा नाही, कारण डालडा आपल्या आरोग्याला चांगला नसतो. त्यामुळे मी इथे डालडा न वापरता इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. हे तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत अजिबात गरम करायचं नाही. जास्त कडकडीत जर तेल गरम केलं तर वडे तळताना वरनं लगेच करपतात आणि आतमधनं कच्चे राहतात, व्यवस्थित तळल्या जात नाहीत आणि तेलकट तेलकट पण जास्त होतात. त्यामुळे साबुदाणा वडे तळण्यासाठी तेल मीडियमच गरम करून घ्यायचं आहे. तर तेल इथे आता मीडियम गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साबुदाणा वडे सोडून घेऊयात. sabudana vada सोडल्यानंतर असे हलकेसे बुडबुडे आले पाहिजेत, इथपर्यंतच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि वडे तळताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती किंवा जास्त फुल गॅसवरती अजिबात वडे तळून घ्यायचे नाही. स्लो गॅस ठेवला तर वडे तेलकट होतात आणि मोठा गॅस ठेवला तर वडे बाहेरनं जळतात, आतमधनं कच्चेच राहतात. तर आपण आता ह्या कढईमध्ये वडे घालून घेतलेले आहेत. वड्यांना लगेच लगेच पलटी नाही करायचं. 2 मिनिटानंतर आपण वडे पलटी करून घेणार आहेत. तोपर्यंत त्याला मीडियम गॅसवरती मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत वडे. तर आपण आता हे वडे भाजून घेऊयात आणि 2 मिनिटानंतर ते आपण पलटी करून घेऊयात. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि एका बाजूने आपले वडे व्यवस्थित तळून वरती आलेले आहेत. आता आपल्याला वडे पलटी करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे.
तुम्ही जर वडे टाकल्या टाकल्याबरोबर पलटी केले तर ते लगेच तेलामध्ये फुटतात आणि तेलकट तेलकट तयार होतात. आता हे वडे आपल्याला दुसऱ्याही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत कुरकुरीत होईपर्यंत. तर आता इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपले वडे बघू शकता व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. अशा प्रकारे आता हे वडे तळून घ्यायचे आहेत. हे वडे पूर्ण तळलेले आहेत. आता हे वडे आपण काढून घेऊयात. तर वडे तळण्यासाठी आपल्याला 4 ते 5 मिनिटं लागतात. आता हे तळलेले वडे आपण काढून घेऊयात. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे वडे तळून घेतलेले आहेत. कलर बघू शकता किती सुरेख असा आलेला आहे. एकच नंबर आपले इथे वडे झालेले आहेत. तर आता अशाच प्रकारे राहिलेले वडे देखील मी बनवून घेत आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी साबुदाणा वडे करून घेतलेले आहेत. बघू शकता किती मस्त असे आपले कुरकुरीत इथे साबुदाणा वडे झालेले आहेत. तुम्हाला मी साबुदाणा वड्याचा आवाज देखील ऐकवते. शकता किती कुरकुरीत असे आपले इथे साबुदाणा वडे झालेले आहेत. मी इथे कच्च्याच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर तळून आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तळून हिरव्या मिरच्या घेऊ शकता, पण गरमागरम वड्यासंग कच्च्या हिरव्या आणि त्या पण अशा कोवळ्या हिरव्या मिरच्या पाहिजे. वड्याबरोबर अशा कोवळ्या हिरव्या मिरच्या खायला खूप छान वाटतं. कमी तिखट असतात त्यामुळे तिखट जास्त लागत नाही त्या कोवळ्या असल्यामुळे. हे साबुदाणा वडे तुम्ही दह्यासोबत देखील खाऊ शकता, पण मी इथे उपवासाची आमटी बनवलेली आहे, तर तुम्ही शेंगदाण्याची आमटी बनवू शकता किंवा उपवासाची चटणीसोबत हे वडे खाऊ शकता किंवा असे देखील हे वडे खाल्ले तरी सुद्धा खूप टेस्टी लागतात. हे वडे आपण अगदी झटपट बनवू शकतो. घाई गडबडीमध्ये देखील तुम्ही असे उपवासाच्या दिवशी हे वडे बनवू शकता. सकाळी मुलांच्या टिफिनला सुद्धा हे वडे तुम्ही बनवू शकता. sabudana vada बनवण्यासाठी कधी पण बारीकच साबुदाणा वापरायचा आहे. तर बघू शकता बारीक साबुदाणा वापरल्याने वड्याला कलर सुद्धा किती छान असा आलेला आहे आणि वडे आपले कुठंच असे फुटलेले नाहीत, तेलकट सुद्धा अजिबात झालेले नाहीत. बघू शकता एकदम असे कुरकुरीत आपले इथे वडे झालेले आहेत. मी जे तुम्हाला साहित्य आणि प्रमाण सांगितले ते प्रमाण वापरून तुम्ही अशा प्रकारे कुरकुरीत आणि खुसखुशीत वडे नक्की ट्राय करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा.